आज आपण शेकडेवारीची उदाहरणे पाहणार आहोत. पहिलं उदाहरण आहे बघा, 500चा एक्स टक्के बरोबर 125 तर एक्स बरोबर किती? तर अशी उदाहरणं तुम्हाला परीक्षेमध्ये वारंवार पाहण्यास मिळतील. 500चा चा ची चे असेल तर तिथं काय घ्यायचं? गुणाकार चिन्ह घ्यायचं, म्हणजेच 500 नंतर गुणिले एक्स टक्के, एक्स छेद 100, एक्स टक्के म्हणजे काय? एक्स छेद 100 बरोबर 125. ही झाली आपली मांडणी. आता यानंतर बघा, 500 अंशात आहेत, 100 छेदामध्ये आहेत. यामध्ये ही 2 शून्य आणि ही 2 शून्य यांचा भागाकार झाला अंश आणि छेदाचा. काय राहिलेलं आहे? 5 गुणिले एक्स, 5 गुणिले एक्स बरोबर 125. आता आपल्याला एक्सचं उत्तर काढायचं आहे. एक्स लिहूया इथे, बरोबर चिन्हाच्या पुढे आहेत 125. 5ने एक्सला इथं गुणलेलं होतं, हे 5 आपण दुसऱ्या बाजूला घेतल्यानंतर ते जातील भागाकारात, म्हणजेच एक्सचं उत्तर किती येईल? 125 भागिले 5 म्हणजेच किती? 25. म्हणजे 500चा एक्स टक्के याचं उत्तर काय आलेलं आहे? 25%. 500चा 25% जर काढला तर तो किती येतो? 125 येतो. याच प्रकारचं आणखी एक उदाहरण, एक्सचे 15% बरोबर 105 तर एक्स बरोबर किती? एक्सचे, चे म्हणजे गुणाकार चिन्ह, 15% म्हणजे 15 छेद 100 बरोबर 105. आता आपल्याला एक्सचं उत्तर काढायचं आहे म्हणून आपण एक्स इथे लिहिणार, बरोबर चिन्ह 105. इथं बघा 15 छेद 100 आहेत, हे दुसऱ्या बाजूला बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर काय होतात? उलटून गुणिले होतात, म्हणजेच 100 छेद 15. आता इथं काय राहिलेलं आहे? 105 गुणिले 100 भागिले 15. 15ने 105ला भाग देऊया, 15 एके 15, 15 सत्ते 105. काय राहिलं? 7 गुणिले 100 म्हणजेच किती? 700. म्हणजेच काय, एक्सचं उत्तर किती आलेलं आहे? 700 आलेलं आहे. तिसरं उदाहरण, 5 रुपये हे 20 रुपयांचे शेकडा किती? 5 रुपये हे 20 रुपयांचे म्हणजेच काय, 20 पैकी 5 रुपये, 20 रुपयांपैकी 5 रुपये जर आपण घेतले तर शेकडा किती म्हणजेच 100 पैकी किती होईल? कसं मांडायचं आहे बघा, 5 छेद 20, कारण की 20 पैकी 5, 20 रुपयांपैकी 5 रुपये आणि त्याचा शेकडा काढायचा आहे म्हणून त्याला गुणिले 100 करायचं.
काय येईल बघा, 20ची ही एक शून्य आणि ही एक शून्य इथे भागाकारात गेली. 2ने 5ला भाग जात नाही, पण 2ने 10ला जातो. बे एके बे, बे पंचे 10. काय राहिलेलं आहे? 5 गुणिले 5, 5 गुणिले 5 म्हणजेच किती? 25%. कारण आपण हा शेकडा काढलेला आहे म्हणून त्याचं उत्तर किती आलं? 25%. म्हणजेच 5 रुपये हे 20 रुपयांचे शेकडा 25 आहेत किंवा 25% आहेत.